दिव्यांगांना इलेक्ट्रिक व्हीलचेअर वाटप करण्यात आल्या. न्यू मोशन कंपनीकडून युथ फॉर जॉब यांचा उद्देश एवढाच आहे, दिव्यांगांनी स्वावलंबी जीवन जगावं व त्यांनी दिव्यांगांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला. मोटो डिलिव्हरी जो मोटो डिलिव्हरी नाशिकमध्ये वीस इलेक्ट्रॉनिक व्हीलचेअर वाटप करण्यात आल्या, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे करण्यात आले. हे सर्व न्यू मोशन कंपनी आणि युथ फॉर जॉब यांना जाते, कारण त्यांना दिव्यांगांची जाणीव झाली आणि त्यांनी दिव्यांगांसाठी इलेक्ट्रॉनिक व्हीलचेअर उपलब्ध करून दिल्या आणि रोजगार देखील उपलब्ध करून दिला. त्याबद्दल कैलास चव्हाण, नाशिक शहराध्यक्ष यांनी त्यांचे आभार मानले. जय प्रहार. पण शासनाच्या दिव्यांग शासनाला दिव्यांगांची आठवण होत नाही आणि दिव्यांगांना मदत करण्यासाठी त्यांचे हात अपुरे पडतात. पण बाहेरच्या लोकांना म्हणजे चेन्नईमध्ये जी कंपनी आहे new motion youth for job यांना दिव्यांग बांधवांची जाणीव होते आणि या जयप्रहार एकच साहेब बच्चू कडू, महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रामदास खोत, कैलास चव्हाण व संदीप एकनाथ आव्हाड, सिन्नर तालुका अध्यक्ष कै पंकज बैरागी, दिव्यांग बांधव व मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी सिन्नर.
Neo motion, youth for jobs आणि बजाज या तिघांनी मिळून या वीस खुर्च्या अशा वेगवेगळ्या कॅन्डिडेट्सला वाटल्या आहे अं, त्यांच्या C S R program through. या खुर्चीचं वैशिष्ट्य असं की ती अटॅच आणि डिटॅच होऊ शकते. तर खुर्ची आणि बॅटरी पॉवर्ड युनिट तुमचं वेगळं होऊ शकतं आणि ते युनिट लावल्यावर तुम्ही पंचवीस ते तीस किलोमीटर बाहेर जाऊ शकता, फिरू शकता, तुम्ही स्वतःचा नोकरी करू शकता, डिलिव्हरी बॉयची जॉब करू शकता. या उद्देशाने आम्ही ही खुर्ची इथे दिली आहे लोकांना
आणि दिव्यांगांना रोजगार उपलब्ध करून
आणि यामुळे दिव्यांगांना रोजगार उपलब्ध होईल. झोमॅटो थ्रू आम्ही टायअप पण केलेला आहे आणि त्या tie up through Zomato I D बनवण्यात आले आहे आणि या लोकांना डिलिव्हरी बॉयचा रोजगार इथे उपलब्ध झालेला आहे.
सर, झोमॅटोबद्दल बोला. न्यूजला द्यायची बात. काय गाडी कशा दिव्यांगांना?
झोमॅटो कंपनीला आम्ही अ, म्हणजे टायअप आहे आमचा. सो आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊन, सॉफ्ट स्किलची ट्रेनिंग देऊन, झोमॅटो कंपनीसोबत टायअप करून त्यांना या व्हेकल्स वाटप अ, जे वाटप करतोय त्यांना झोमॅटो कंपनी जेव्हा ते जॉबला लागतील झोमॅटो कंपनीमध्ये, त्यांना त्या डिलिव्हरीसाठी या व्हेकल्स आम्ही देतो. इलेक्ट्रिक व्हेकल, त्याची cost around one lakh ten thousand rupees आहे. सो डिलिव्हरीसाठी या जास्त कामात येते.
इकडे इकडे दा- इकडे.